नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. ती बातमी आहे, सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. आता पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार का, जाणून घेऊयात हे आपण नवीन बदल काय आहेत ते. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पूर्ण बघा, कारण ही अर्धवट माहिती तुमच्यासाठी नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यानुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी खरीप हंगामात दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के योगदान आणि नगदी पिकांच्या विमा योजनेसाठी पाच टक्के योगदान दिलं आहे. या संदर्भातील शासन निर्णय आज नऊ मे रोजीच जाहीर करण्यात आला. महाराष्ट्रात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार सोळापासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यात राबविण्यात येत आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीसपासून एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेची अंमलबजावणी होत असताना गैरप्रकार समोर आल्याचं आल्यानंतर राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत बदल करण्यासंदर्भात विचार करण्यात येत होता. आता महाराष्ट्र सरकारनं शासन निर्णय जारी करत सुधारित पीक विमा योजनेतील बदल जाहीर केले आहेत. राज्य सरकारच्या शासन निर्णयात काय घडलं आहे? मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देश निर्देशांचं अनुसरून राज्यात सद्यस्थितीत राबवण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांकडून खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेतला जाईल. तर उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येईल. पीक कापणी प्रयोगांवर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याबाबतच्या प्रस्तावाला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यांमुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट या बाबींचा विचार करून सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ खालील जोखमीच्या बाबींचा समावेश करून राबविण्यात येईल. सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या हंगामासाठी कप अँड कॅप मॉडेलनुसार राबविण्यात येणार आहे. पुढील कारवाई केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मोठे निर्णय जे आहेत ते आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून घेतलेले आहेत. तर नक्कीच आता शेतकऱ्यांना आपला काही हिस्सा हा सरकारला द्यावा लागणार आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.